महिलांवरील अत्याचाराच्या घटना माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये या घटनांची मालिका सलग सुरू आहे. त्यामुळे कोणतीही स्त्री स्वतंत्रपणे समाजात वावरू शकेल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. या घटनांवर आळा घालण्यासाठी सातारा जिल्हा महिला संघटनेच्या वतीने मंगळवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी निषेध फेरी काढण्यात आली. पोवई नाक्यावरील शिवतीर्थावर आल्यानंतर या महिलांनी अत्याचाराचा निषेध व्यक्त केला. यावेळी महिलांनी निषेध व्यक्त करण्यासाठी काळ्या फिती बांधल्या होत्या.
कलकत्ता आणि बदलापूरमध्ये घडलेल्या घटनांचा निषेध करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांचा जो पुतळा मालवणमध्ये पडला त्याच्यामुळे आम्ही खूप व्यथित झालो आहोत, म्हणून महाराजांची माफी मागण्यासाठी आज इथे निषेध फेरी करण्यात आली. जे एरवी गड किल्ले सांभाळणारे लोक आहेत किंवा जेम्स लेननी चुकीचं वक्तव्य केल्यानंतर अख्खं गाव बंद पडणारे लोक आहेत, ते सगळे आज कुठे आहेत असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. धारकरी जे गड किल्ले सांभाळतात ते शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यानंतर सुद्धा गप्प काय आहेत हा सवाल आहे आमचा त्यांना. आणि ही जी घटना घडलेली आहे याच्यामागे खूप मोठा भ्रष्टाचार आहे आणि त्या भ्रष्टाचाराची जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी आणि संबंधित विभागाच्या मंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे, त्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे. केवळ पुतळा बनवणारा आणि आर्किटेक्टवरती गुन्हा दाखल होऊन पुरेसं नाही, वरपासून खालीपर्यंत सगळ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ही फार मोठी कॉन्स्पिरसी आहे आणि त्याचा शोध लागेपर्यंत महाराष्ट्रातली शिवप्रेमी जनता गप्प राहणार नाही हे या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो.